पौर्णिमा. पौर्णिमा म्हणजे चंद्र. या दिवशी चंद्र त्याच्या पूर्ण आकारात असतो. अमावस्या झाल्यानंतर चंद्र कलेकलेने वाढत जातो आणि शेवटी पूर्ण चंद्र होतो. इथे आपण पौर्णिमाविषयी माहिती घेऊ. पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व. एका वर्षात 12 पौर्णिमा असतात. प्रत्येक महिन्यात एक पौर्णिमा अशा एकूण 12. या पौर्णिमेला एखादा सण नक्की असतो. पौर्णिमेच्या दिवशी आकाशात चंद्राचा प्रकाश सर्वत्र पसरलेला आढळतो. या दिवशी काही खास पूजा देखील आयोजित केल्या जातात, जसे जी सत्यनारायणाची पूजा. पौर्णिमेचे वैज्ञानिक महत्त्व. पौर्णिमा या दिवशी बुद्धाप्रमाणे अनेक देवांनी जन्म. वैज्ञानिकदृष्ट्या पाहता पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाची शक्ती खूप जास्त असते. त्यामुळे आपली शारीरिक क्षमता आणि मानसिक क्षमता देखील खूप चांगली असते. शरीराचे आणि मनाचे एक वेगळीच संतुलन आपल्यास पाहायला मिळते. काही ठिकाणी पौर्णिमेच्या दिवशी उपवास देखील करतात. काही जण या दिवशीचा उपवास एक वेळेस जेवण करतात, जसे की दिवसभर काहीही न खाता रात्री उपवास चंद्राचे दर्शन घेतल्यानंतर सोडला जातो. या दिवशी उपवास ठेवणे हे देखील खूप चांगले असते. वैज्ञानिक दृष्टीने देखील उपवासाचे बरेच महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी जर उपवास ठेवले तर शरीरावर आणि मनावरती सकारात्मक परिणाम होतात. पण तसेच या उलट देखील होऊ शकते. जर दिवसभर तुम्ही आळशी, उदास, खिन्न असाल तर पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण दिवस तुम्हाला तसेच वाटेल. नकारात्मक विचार असतील तर तेच तुमच्यावर जास्त हावी होतील. हिंदू कॅलेंडरप्रमाणे येणाऱ्या वेगवेगळ्या पौर्णिमा पुढीलप्रमाणे. चैत्र महिन्यात येणारी चैत्र पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा, ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा देखील म्हणतात. आषाढ महिन्यातील आषाढी पौर्णिमा हीच गुरुपौर्णिमा. श्रावण महिन्यातील पौर्णिमा राखी पौर्णिमा, नारळी पौर्णिमा, भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा, अश्विन महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा देखील म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यातील माघ पौर्णिमा, त्या पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा देखील म्हणतात. पौष महिन्यातील शाकंभरी पौर्णिमा, फाल्गुन महिन्यातील हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळी. तसेच अधिक मासात येणाऱ्या पौर्णिमेला कुठचाही सण नसतो. पौर्णिमा ही देखील एक अशी शक्तिशाली वेळ असते ज्या दिवशी आपण स्वतःला पूर्णपणे समर्पित करतो, मग ते नाते असो किंवा एखादे काम असो. महिन्यातून एकदा पौर्णिमा येते. दरवर्षी एकूण 12 पौर्णिमा असतात. इंग्लिशमध्ये फुल मून असे पौर्णिमेला म्हणतात. पौर्णिमा देखील एक खगोलीय घटना आहे, एक चंद्र तिथी आहे. तर अशी पौर्णिमा. पौर्णिमेच्या दिवशी केले जाणारे उपाय.
या पौर्णिमेच्या दिवशी देखील अनेक उपाय केले जातात, अनेक मंत्रसिद्धी देखील केल्या जातात. तसा हा दिवस फार चांगला मानला जातो. अमावस्येला जसा काळा दिवस म्हणतो तसा हा दिवस नसतो. या दिवशी चांगले कार्य केले जाते, त्यासाठी देखील हा दिवस ग्राह्य धरतात. कारण बऱ्याचदा पौर्णिमेच्या दिवशी अनेक सण देखील येतात आणि म्हणूनच हा एक पवित्र आणि चांगला दिवस म्हणून ओळखला जातो. त्यामुळेच या दिवशी अनेक उपाय केले जातात. लक्ष्मी प्राप्तीसाठी, सुखशांतीसाठी आपापल्या सोयीने लोक उपाय करतात. 12 प्रकारच्या 12 पौर्णिमा संपूर्ण वर्षामध्ये असतात. काही ठिकाणी काही पौर्णिमेचे देखील उपवास असतात, त्याचे देखील व्रत असते. कारण एखादी इच्छा आपली पूर्ण व्हावी, इच्छित फळ मिळावे यासाठीच हे उपवास केलेले असतात. म्हणूनच या दिवसाचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणारी पौर्णिमा आपल्या या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेली आहे. चंद्र हा आपल्या मनाचा कारक आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. त्यामुळे या चंद्राचा थोड्याफार प्रमाणात का होईना पण आपल्यावरती प्रभाव हा पडतोच. पौर्णिमेच्या वेळचा चंद्र जो पूर्ण चंद्र असतो, पृथ्वीवरून तो पूर्णपणे गोलाकार असा चंद्र आपल्याला पाहावयास मिळतो. त्याचा उजेड सर्वत्र पसरलेला असतो. रात्रीच्या या अंधारात त्या चंद्राच्या तेजाने ते संपूर्ण आकाश प्रकाशित होते. असा तो पूर्ण चंद्र पाहताना आपण देखील धन्य होतो. प्रत्येक पौर्णिमेच्या वेळी अशीच भावना आपल्या मनी असते. पूर्णचंद्र पाहून खूप छान वाटते, मनाला शांती भेटते. तेच अमावस्येच्या दिवशी मात्र आपण चंद्राला शोधत असतो आणि गर्द काळोख भोवताली दाटलेला असतो.